यवतमाळ ता. दिग्रस. बुद्ध धम्म आणि संघ यांच्या शिकवणीतून सम्यक जीवनपद्धतीचा प्रसार करण्याच्या उद्देशाने बौद्ध धम्म परिषद दिनांक 16 नोव्हेंबर 2025 रविवार रोजी आयोजित करण्यात आली आहे. सकाळी 9 ते रात्री 10 वाजेपर्यंत दिवसभर चालणाऱ्या या कार्यक्रमात देशभरातील भिक्षू संघ व धम्मप्रसारक सहभागी होणार आहेत. कार्यक्रम स्थळ: दिनबाई विद्यालयाचे भव्य पटांगण, दिग्रस, यवतमाळ. या परिषदेमध्ये मुख्य प्रवचन भादंत बालकृपाळू आचार्य, लालनगर, उज्जैन, भादंत प्राध्यापक डॉक्टर समरत्नानंद महास्थवीर, मुंबई यांचेद्वारे संपन्न होणार असून धम्म व समाजपरिवर्तन विषयक प्रेरणादायी मार्गदर्शन दिले जाणार आहे. उपस्थित भिक्षू संघातील प्रमुख मान्यवरांमध्ये भादंत दीक्षित नागभद्र, भदंत विशाल पुण्यातो, भदंत आनंद श्रीलंकातो, भदंत राहुल नागपूरकर, भदंत समर्थित श्रमण, भदंत विकास कौशल्यानंद, भदंत राहुल श्रमण व अन्य धम्मकार्यरत भिक्षूंचा समावेश आहे. कार्यक्रमातील प्रमुख आकर्षण: धम्मदेशना, बुद्धवंदना व त्रिसरण पंचशील, सामूहिक ध्यान, सामाजिक बंधुभावाचे संदेश, धम्म संस्कार व जीवनातील नैतिक मूल्यांची शिकवण. आयोजक मंडळाने आवाहन केले आहे की धम्म म्हणजे फक्त धार्मिक विधी नव्हे, तो मानवाच्या मनाचे आणि समाजाच्या रचनेचे शुद्धीकरण आहे. प्रत्येक व्यक्तीने सम्यक आचरण, समता, सत्य आणि करुणा या शिकवणीला जीवनात उतरवणे हीच खरी बौद्ध परंपरा आहे. या परिषदेमुळे समाजामध्ये एकता, बंधुत्व, विवेक आणि सामाजिक न्याय यांचे मूल्य अधिक दृढ होण्याची अपेक्षा आयोजकांनी व्यक्त केली आहे. दानादी कर्माने मनुष्ययोनीत जन्म मिळतो. दानाने दुर्गतीपासून सुटका होते व सुगतीचा मार्ग खुला होतो. दान हीच सर्वश्रेष्ठ साधना आहे. सर्व उपासक उपासिकांना स्क्रीनवर दिलेल्या QRनी सुद्धा दान करता येणार आहे.